कर्जत नगर परिषदेतील कामगार कर्मचारी यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित मागण्यांबाबत लक्ष वेधण्याकरता बुधवार दिनांक 5 मार्च 2025 पासून कामगारांचे बेमुदत उपोषण केले जाणार आहे. कर्जत नगर परिषदेतील कामगार यांनी आपल्या प्रश्नांवर पालिका मुख्याधिकारी आणि पालिका प्रशासन यांच्याकडून सातत्याने चर्चा केली आहे. या प्रलंबित प्रश्नावर रितसर चर्चा करण्याकरता अनेक वेळा तोंडी आणि लेखी स्वरूपात मागणी करून सुद्धा चर्चा होऊ शकली नाही. चर्चेतून काही प्रश्न सुटू शकले असते, परंतु तसे न झाल्यामुळे कामगारांचे बहुतांश प्रश्न प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आहेत. त्यामुळे कामगार कर्मचारी यांच्यामध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. आपल्या मागण्यांकडे कर्जत नगरपरिषद प्रशासनाचे लक्ष वेधले जाईल या दृष्टीने बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजीपासून म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संतोष पवार, सरचिटणीस अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले जाणार आहे.
नमस्कार, मी राहुल रघुनाथ गायकवाड, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन कार्याध्यक्ष, कर्जत नगर परिषद. दिनांक 5 मार्चपासून आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर जात आहोत, उपोषणावर जात आहोत. उपोषणाचं कारण असं की गेले कित्येक दिवसापासून आम्ही कर्जत नगर परिषद प्रशासनाबरोबर किंवा व नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार करत करत आहोत किंवा तोंडी आम्ही सांगत आहोत की आम्हाला भेट द्या, भेटीमधून आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सुटू शकतात. परंतु त्यांनी अद्याप आम्हाला कोणतीही भेट दिली नाही किंवा आमच्या कुठल्याही प्रश्न पत्रावर त्यांनी उत्तर दिलेलं नाही किंवा ठेकेदाराला कुठलाही असा आदेश दिला नाही की आमचे किमान वेतन किंवा आमचे कर्मचाऱ्यांचे जे ESIचे जे कार्ड आहेत, तसेच PFची जी PF भरला जातो त्याच्यावर आम्हाला कुठल्याही पद्धतीला मोबदला दिला जात नाही, कर्मचारी कुठल्या सुखसुविधा मिळत नाही. त्याच्यावर आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केले होते, परंतु त्यांनी कुठलेही लक्ष न दिल्यामुळे दिनांक 5 मार्चपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी 10 वाजल्यापासून उपोषणाला बसत आहोत. तर तसंच कर्जतकरांना जो त्रास कदाचित होऊ शकतो, आम्हाला असं वाटत आहे की कर्जतकरांना त्रास व्हावा म्हणून आम्ही कुठल्याही हे न करता उपोषणा स्वतःला त्रास घेऊन उपोषण करीत आहोत. तर ते उपोषण आमचं कर्जत नगर परिषद व जिल्हाधिकारी कार्यालय येथे असणार आहे. आमचे हे उपोषण आम्ही निव्वळ आमच्या युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, तसेच सरचिटणीस संतोष पवार साहेब, तसेच सचिव अनिल दादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. त्याच्यामध्ये आमचे कर्जत युनिटचे अध्यक्ष राहुल जाधव असणार आहेत, तसेच उपाध्यक्ष नंदू गायकवाड असणार आहेत, त्याच्यानंतर सरचिटणीस सिद्धार्थ सोनावणे असणार आहेत, तसेच इतर कार्यकर्ते आमचे असणार आहेत या उपोषणामध्ये व आम्ही शांतपणे हे उपोषण मार्गी लावणार आहोत.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.